तर मित्रांनो, फळांची सेटिंग झाल्यानंतर अळीचा प्रादुर्भाव आणि फळमाशीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येत असतो. फळमाशीच्या कंट्रोलसाठी फळमाशी ट्रॅप हा आपण लावू शकतो. मक्षिकारीचा वापर हा जास्तीत जास्त करू शकतो, जेणेकरून आपलं नुकसानसुद्धा टाळता येईल आणि फवारणीसुद्धा वाचवता येईल. अळीचा प्रादुर्भाव यावेळेस मोठा दिसून येतो. अळी मोठ्या प्रमाणावर येत असते, ती पानंसुद्धा खाते आणि जे लागलेले नवीन फळं आहे त्याला डंक मारून किंवा ते खाऊनसुद्धा आपलं मोठ्या प्रमाणावर नुकसान करत असते. त्यामुळे तुम्ही बायोमधलं अळीनाशक कुठलंही असेल तर ते घेऊ शकता किंवा केमिकलमध्ये जर घ्यायचं असेल तर पूर्णपणे सेटिंग ही झाल्यानंतर तुम्ही फवारणी घेऊ शकता. अळीनाशकमध्ये भरपूर अळीनाशक आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. फक्त केमिकल जास्त प्रमाणात घेऊ नका. बायोमध्ये जर मिळालं तर त्याचा वापर करा, जेणेकरून जी झालेली सेटिंग आहे त्याचं नुकसान होणार नाही, फळं जास्त प्रमाणात लागतील आणि नुकसानसुद्धा तुमचं होणार नाही. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा आणि फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.